तर हाय फॅमिली, मी कुणाल दळवी, आपले आजच्या नव्या तुमचं स्वागत आहे. ना आज ब्लॉग चालू केला डायरेक्ट संध्याकाळी, जस्ट आता त्याला सोडले ना, आता चाललो घरी. ना आज ब्लॉग बनवायचा कारण असं आहे का आज आहे श्रीवा चा पहिला बर्थडे नागानाच्या पोरीचा आणि अनुजचा बर्थडे आहे. तर चला जाऊया आता, वाजलेले आपले सात वाजलेले आहेत. तर जाऊ आता, बघू तिथं कसं काय काय तयारी भाई. बर्थडेचं जोर ना भाई, बघू चला काय विषय आहे. चलो गाईज जाऊ आता, तिथंच भेटूया मस्त डायरेक्ट सिस्टम. ओके गाईज, तर चला आलेलो आता बर्थडेची इथं मस्तपैकी ना तयारी तर खूप भारी केलेली आहे, बघू शकता. दाखवतो ते मी सिनेमॅटिक सीन घेतो तुमचे. तर चला बघूया आता. आहेत ज्यांचे बर्थडे त्यांचे पप्पा सोय आहे का नाही काही नाही, पहिले आम्हाला मी मी थांबणार, दाखवतो ते खरं तुला काय विषय आहे. मी काय आहे, कोणता बर्थडे आज?
श्रीवा.
मग काय गिफ्ट का आणले?
गिफ्ट.
जाऊन दे, त्या बोल सबस्क्राईब करा पहिले, बोल पहिले सांग सगळ्यांना.
Subscribe new channel.
News
नवीन चॅनल म्हणून लावलं तर काय न्यू आहे ना आज, न्यू आहे ना आजचा
अरे ब्लॉग न्यू आहे,
ब्लॉग.
चॅनल बी नवीन. कसं चॅनल बघू शकता बसलेले आहे सगळी. काय विषय आहे मग, सोय काय आहे?
सोय फुल आहे भाई.
हा सोय ती
तिकडे जा, तिकडे सगळा. हा ती पण सोय ती नंतर
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो?
तिकडे बघ किसन बाबा बावरी अजून काही.
दोन कुत्रे गपले.
हा नका बाबा गप्पाला. ए
दुडू दुडू
ऋषा, दे.
नको नको ठेव.
दे तर.
केलत ती.
जाऊ दे गाईज, आता सध्या सध्या तिकडे काम चालू आहे, नंतर घेऊ मस्त सिनेमॅटिक सीन आपण. चला
चावल बी लागलं, हात धरलेला.
ये ना इकडे, जीप भारी करतो रे.
असं नाही करायचं, ब्लॉग बनवते तो.
हे तर माहित असतील तुम्हाला.
पोट भरे का?
पोट भरे काम. हा गणपती शिलावलं पण नाही, घरात घुसून पहिले मोदक घेऊन गेलं.
शुक्रवारी संत गाडगे बाबा जयंती आहे रे, शाकाहारी कर.
हा कोणती?
संत गाडगे बाबा जयंती.
मग स्वच्छता अभियान ठेवू ना आपण बाजूला की आमच्या.
हा
नाही रे कुणाल, स्वच्छता अभियान हा तोच ठेवू आता.
ओके काय ते बघू शकता बर्थडे कर अजून रेडी नाही काय या कवा इकडे सगळा होताला. हा काही नाही बोल. बघू शकता काही कसा पोरीचा बर्थडे असल्यावर मेहनत आहे ना रे. मार मार व्यवस्थित मार दारू बारा. हा झालंय त्या सगळा झालाय त्या सगळा. हा काहीच बघू शकता बहिणीच्या आमच्या आज लवकर आलेले आहेत पहिल्यांदा, अजून कोणीच आला नाही त्यावेळी आलेली आहे ना. यावी बर्थडे गपचूप केलेलं असून दे.
आम्ही बर्थडे गपचूप नाही गेला.
हम्म बघा हे बा
हा, तुला माहिती नाही का बाय, आता बेंड बाजी घेऊन येते मी.
हो बेन माझ्या कसा ग बघू शकता गपचूप केला
हा, पुढच्याला बाज्या घेऊन ये.
अरे असं कसं येडं काय असतं ते ठीक आहे, एवढं मोठं
गपचूप केला बर्थडे. आलेली पब्लिक थोडीशी.
कावराला घेतल्या.
घरच्या घरीच काय फोटोशूट चालू आहे इकडं. काढले फोटो फोटो काढले.
फाउंडेशन लावलेलं नाही.
काय बाय मेकअप बघा मेकअप. हा.
चला.
हॅपी
Happy birthday, Tom. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday, Tom.
एक मिनिट, फोन इकडे माझ्याकडे बघा,
इकडे बघा.
यांच्याकडे बघा पहिले. इकडे बघा सगळे. चला चला, एक मिनिट, एक मिनिट, घ्यायचंय का? ओके, इकडे बघा समोर सगळ्यांनी. एक मिनिट.
गाईज, तर तुम्ही बघू शकता, तुम्हाला चेहऱ्याला दिसत असेल ना भुका लागले. हे बा, बघू शकता बा. हा, जेवायला नाही का तुम्हाला? बघू शकता, माहित आहे ना कसं काम. ही बा, ए
हाय गाईस बोल.
काय बोला, काय विषय आहे? जेव्हा बिवाला आहे ना
या बघ, एक किलो दडे.
फोटोशूट अजून चालूच आहे. मी तर राज घेतलं व्हिडिओ तरी अजून चालूच आहे तिकडं
दगड दगड.
रास
तुम्ही जेवायला या.
करेल का त्यावर जेवाला?
तुम्ही या.
बघू शकता काहीच वारणारे कांदा काप धारके
धारके दोन मिनिटं अगोदर आला असता तुला खेळ बघायला भेटला.
का रे बाबा चालू आहे जेवण इकडे मस्त.
काही नाही रे.
अरे भाता भाकरी आहे.
भाताव भाकरी
भाताव भाताव नाही बाबा.
भातावर बाय काय बोल ना.
काय मजाक करता नाही.
ऐक ऐक काय मग.
बघू शकताय बा वारणार आमचं
तो तनुषे तुक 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 तुक.
कुठं बाबा यो बसते जेवाला.
तनु घे तनु.
किती तास लागते जेवाला? एक घंटा कंपल्सरी. बाबा बघा रे इकडे कसं सिस्टम. हा ए बाबा चांगला तोडतो रे.
लॉलीपॉप.
हा बघ इकडे बसले ना अजून कोण आहे की इकडे आपला कोण नाही. चला रे तो वशाल तू लोका जेवलंय ना ना
नाही रे, जेवता आता.
साहिल बराबर जे.
तू आता टायमावर टायमावर झाला काय?
हा बराबर जे.
टायमावर झाला की टायम.
हे बघ हे पप्प्याना लगे बोलतो राजेश नानाला शाला बार रे. हा
मामाला पण जायचं आहे. मामाला पण गिरुलीला जायचंय.
हल्दी ना आवरा ना हल्दी ना या तर भले आपल्या बहिणीशीच बसल्या पण या ना काही जरा बरं. इकडे बघ सगळी जेवायला बसलेली आहे. तिकडे गोल्याला भरीत लावले इकडे आत्याचा
तनु.
कंटिन्यू एक घंटा. हे बा
नऊला बसलेला.
हो याड इकडे अर्धी पब्लिक जेवायला बसली असणार. आता आम्ही तिकडे बसल्या ना तिथं बसायला आता तो नवरा जो
अरे कहना क्या चाहते हो?
बघ चोरपा कसा बसले जेवायला. एक एक हप्त्याला जेवायला घेतले का रे तुम्ही? या बा इकडे कवडा घेतले बा.
हा बटाटे आहेत, बटाटे आहेत त्यांना ते.
शरीरिष्ट जाऊ नका. कसली बटाटी आहेत बाबा. ए या के तुमचं दुकान आहे काय खबर या हे लोक पोरा काढून गेले ना आमचे पादरी बदले.
बटाटे आहेत का?
ओके गाईस तर जेवण झालेलं आहे आता मस्त आमचा. बघू शकता आता चेहरे बघा यांचं कसं स्माइली आहे. जेवल्या ना
बात तो सही है।
टनाटन. हा का
काय बघ रे जा.
काय काय विषय एकटाच बसली काही?
थंडा वातावरण झाले आले, थंडा वातावरण झाले.
हा थंडा वातावरण झालं.
कोणता डान्स?
ते गाणी लावता.
हो डान्स झोपा मस्त इथं. यो बिना गाण्याचा डान्स. हा.
आवडी ना आता ऊस आहे पण आता तिथं हा.
लावणार फक्त तुझ्या नावाचं, हाय तुझ्या हाताने मांग भरून दे. सुखा दुःखाची साथी तुझी होणार, हाय तुझ्या हाताने घास भरून दे. कुंकू लावणार फक्त तुझ्या नावाचं, हाय तुझ्या हाताने मांग भरून दे. सुखा दुःखाची साथी तुझी होणार, हाय तुझ्या हाताने घास भरून दे. तू फक्त बोल कुठली गाडी पाहिजे, हिरो होंडा की ऑडी पाहिजे, होटाची लाली नी कानाची बाली की हातात सोन्याची घडी पाहिजे. नको मला बंगला नको गाडी पाहिजे, राजा मला नऊवारी साडी पाहिजे. नको मला बंगला नको गाडी पाहिजे.
मला नऊवारी साडी पाहिजे, नको मला बंगला नको गाडी पाहिजे, राजा मला नऊवारी साडी पाहिजे.
ओके गाईज, सर चला आता मस्त Birthday celebration झालेलं आहे. आता जातो घरी. जेवला का तू? जेवला?
शेवटची बारी आमची होती.
शेवटची वार त्यांची होती. अरे वसीम पण ना. चला त्या ब्लॉगला मी इथंच एंड करता. बर्थडेचा ब्लॉग कसा वाटला, काय वाटला आपल्या कमेंटमध्ये सांगा. हा डेकोरेशनचा मी तुम्हाला नंबर आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये देईन. मस्त डेकोरेशन केला देवी तो मस्त डेकोरेशन केलं ते भारी एकदम कडक.
मस्त गेलं.
नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये देता. चला आता ब्लॉग आवडलास चॅनलला लाईक करा आणि आपल्या चॅनलमध्ये नवीन चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. पुढचा ब्लॉग मला तर वाटतं बर्थडे असेल ना, येऊ का माझ्या पुढचा बर्थडे. चला काहीच bye. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Nani, happy birthday to you. Bar बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी ये आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to happy birthday to नाना. बरोबर.